लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतनगर परिसरातील टवाळखोरांकडून दहशत पसरवत 4 वाहनांची तोडफोड करण्याची घटना शुक्रवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडलेली. Mumbai नाका पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. अवघ्या काही तासात 7 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. शनिवारी रात्री त्यांची याच परिसरातून धिंड काढण्यात आलेली आहे. दरम्यान काझीगडी भागात वाहनांची जाळपोळ करण्याची घटना ताजी असताना शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास भारतनगर भागात वाहनांची तोडफोड करून वाहनांचं नुकसान करण्यात आलेलं होतं. घरावर दगडफेक करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. संपूर्ण भारतनगर पेटवून टाकू येथील भाई असल्याचं ओरडत दहशत निर्माण करण्यात आलेली होती. त्यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. Mumbai नाका पोलिसांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, अंमलदार फरीद इनामदार, समीर शेख यांनी संशयितांची माहिती मिळवली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे साजिद मंसुरी, रोहिदास सोनार, समीर शेख, फरीद इनामदार, RR Temgar यांच्या पथकानं अवघ्या काही तासात संशयितांना ताब्यात घेतलं. या कारवाईत संशयित अमन खालिद खान तसेच गुलाम रसूल मोहम्मद हसन अन्सारी, त्याचबरोबर गौस मोहम्मद इब्राहिम शेख, साहिल जावेद पठाण, वाजिद अब्दुल वाहिद चौधरी, तौफिक रफिक शेख, रज्जाक हुसेन शेख अशा 7 जणांना ताब्यात घेतलेला आहे. आणि या 7 जणांची ज्या भागात त्यांनी वाहनांची तोडफोड केली त्याच भागातून धिंड काढण्यात आलेली आहे. यावेळी या संशयितांना पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती.
आज दिनांक 24/2/2024 रोजी रात्री पहाटे 1 वाजता सुमारास गल्ली नंबर 3 भारतनगर येथे एकूण 8 इसम हे हातामध्ये लाट्या काट्या घेऊन 2 गटात मारामारी करीत होते.
त्या इसमांनी तिथल्या 2 रिक्षा आणि एक टेम्पोचे काचा फोडल्या, तिथं नागरिकांच्या घरावर दगडफेक केली आणि तिथे घोषणाबाजी करून धमकावून तिथे दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. सदरच्या इसमांना गुन्हे शोध पथकाचे SI सोनार आणि टीम यांनी लागलीच ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये एकूण 7 आरोपी, नाव त्यांचं अझीम अमन खान, गुलाम रसूल अन्सारी, रजा हुसेन शेख, वाजिद उर्फ भैया चौधरी, साहिल जावेद पठाण, तौसिफ रफिक शेख, मोहम्मद गौस शेख आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक असे 8 जणांना आम्ही ताब्यात घेतले. सातही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 64/2024, कलम 308 सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न करणे, कलम 143 व इतर राईटची कलमे असे यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्यामध्ये 7 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि याचा पुढील तपास PSI गोडे करत आहे. आरोपींचा आणखी गुन्ह्यात काही सहभाग आहे का, त्यांनी काही गुन्हे केले याबद्दल तपास चालू आहे.
या टवाळखोरांची नागरिकांमधील भीती काढून टाकण्यासाठी पोलिसांनी संपूर्ण भारतनगर परिसरातून त्यांची धिंड काढली. त्यांना पाहण्यासाठी यावेळी नागरिकांनी गर्दी केलेली होती. तसेच या 7 जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.